नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, छोट्या पडद्यावरील साधी माणसं ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेने अल्पावधीतच लोकप्रियतेचं शिखर गाठलं. शिवाय मालिकेतील प्रत्येक कलाकाराचं एक वेगळा चाहता वर्ग आहे. दरम्यान मालिकेतील सत्या आणि मीराची जोडी तर प्रेक्षकांची आवडती आहे. मालिकेत सत्याचं पात्र अभिनेता आकाश नलावडेनं साकारलं आहे. सध्या आकाश एका वेगळ्याच कारणामुळे चर्चेत आला आहे. नुकतीच अभिनेत्याने त्याच्या चाहत्यांना एक आनंदाची बातमी दिली आहे. ती म्हणजे अभिनेता बाबा झाला आहे. त्याच्या घरी चिमुकल्या पाहुण्याचं आगमन झालं आहे. आकाशने काही दिवसांपूर्वीच बाबा होणार असल्याची गुड न्यूज चाहत्यांसोबत शेअर केली होती. अशातच अभिनेत्याने नुकताच त्याच्या चाहत्यांना एक सुखद धक्का दिला आहे. लग्नानंतर दोन वर्षांनी अभिनेता बाबा झाला आहे. ही आनंदाची बातमी इंस्टाग्रामवर स्टोरी शेअर करत त्याने सर्वांना दिली आहे. आकाश नलावडेला मुलगा झाला आहे. आकाशच्या काही मित्रमंडळींनी त्याला सोशल मीडियावर टॅग करत त्याच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला आहे. अभिनेत्याने ही गुड न्यूज शेअर करताच नेटकऱ्यांसह अभिनेत्याच्या चाहत्यांनी कौतुकाचा वर्षाव केला आहे.